विजापूर नका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हेगार सुरेश शिकारे दोन वर्षांसाठी तडीपार आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार नामे सूरज बबनराव शिकारे वय वर्ष तीस राहणार एकशे सव्वीस उद्धवनगर विजापूर रोड सोलापूर हा सदर परिसरात सामान्य नागरिकांना शिवीगाळ मारहाण व दमदाटी करून गंभीर दुखापत करणे घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण आठ गुन्हे दाखल आहेत त्यामुळे त्याचे विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न चे कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सो सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते त्यास दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशन कडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेले आहे त्यास तडीपार केल्यानंतर इंडी तालुका इंडी जिल्हा विजयपूर राज्य कर्नाटक येथे आलेले आहे सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे माननीय सहाय्यक पोलीस, पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील सहायक पोलीस निरीक्षक शीतल कुमार गायकवाड पोलीस शिपाई चौदाशे एकोणनव्वद रमेश कोरसेगाव यांनी केली आहे